करू का नको या अगोदर जे जे मानसपुत्र म्हणतो त्यांनी का मागणी केली का कार्यरत त्यांनी केलं नाही त्यावेळी जन्माला नाही आता मी म्हातार असतोराव चव्हाणांना मागणी करणार होता मात्र नरेंद्र मोदींच्याकडे ती मागणी न केल्यामुळे तुमच्यावर विरोधकांनी टीकाही केली होती आता आज हे सुंदर चव्हाणांच्या समस्या काय परत मागणी करणार काय होणार मागणीच करू का नको <laughs> मागणी केली नाही असं कोणी सांगितलं नरेंद्र मोदींना तुम्ही मागणी करणार होता मात्र सभेत केलेली नाहीये असं त्यांनी एक लक्षात ज्या वेळेस झालं त्यानंतर तुम्हाला कळेल कसं असतं त्याची पण एक कमिटी असती जे काय असते मला तुम्ही हा जो प्रश्न विचारता विचारायला काय छोटी छोटी आपण तुम्ही सगळे नागरिक पत्रकार नंतर ह्या अगोदर जे जे मानसपुत्र म्हणते त्यांनी का मागणी केली का कार्यरत त्यांनी केलं नाही सत्ता होती असताना का केलं नाही मला सुचलं मला वाटलं चव्हाण साहेबांच्या बाबतीत मी काय त्यांचा मानसपुत्र नाही आहे आणि निश्चितपणे समजा त्यावेळी जन्माला असतो बरोबर जन्माला आलो नाही आता मी म्हातारा असतो पण तरी देखील सांगतो त्यावेळी जन्माला आल असतं तर बरं झालं असतं की अशा चांगल्या लोकांबरोबर त्यावेळेस एक राजकारणाला एक दिशा देण्याचं काम ह्या लोकांनी केलं आणि ह्या लोकांना नाही मिळालं तर हे असे पुरस्कार नाही दिले तर मग कोणाला मिळाले पाहिजे